कधी विचार केलाय की पिझ्झा, बर्गर किंवा वडापावचा एक घास घेतल्यावर आपल्या शरीराच्या आत नक्की काय होतं? हे सत्य जाणून घेतल्यावर जंकफूड खाण्यापूर्वी तुम्ही नक्कीच विचार कराल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या जिभेचे चोचले पुरवणाऱ्या जंकफूड बद्दल बोलणार आहोत. जंकफूडचा तुमच्या शरीरावर लगेच काय परिणाम होतो हे आज आपण सोप्या भाषेत समजून घेऊ. समजा तुम्ही मस्तपैकी एक मोठा पिझ्झाचा स्लाइस खाल्ला. त्यात काय आहे? मैदा, भरपूर चीज आणि साखर असलेलं सॉस. पहिला घास घेताच तुमच्या मेंदूला एक आनंदाचा सिग्नल मिळतो. यामुळे तुम्हाला क्षणभर खूप छान वाटतं आणि अजून खाण्याची इच्छा होते. जंकफूडमध्ये भरपूर प्रमाणात रिफाईंड कार्ब्स आणि साखर असते. हे पोटात जाताच रक्तातील साखर वेगाने वाढते. वाढलेल्या साखरेला नियंत्रणात आणण्यासाठी आपलं स्वादुपिंड इन्सुलिन नावाचा हॉर्मोन मोठ्या प्रमाणात तयार करतं.
इन्सुलिन आपलं काम करतं आणि रक्तातील साखर वेगाने खाली आणतं. याला शुगर क्रॅश म्हणतात. यामुळे तुम्हाला अचानक थकवा येतो, चिडचिड होते आणि आळस येतो. जेवणानंतर झोप येण्याचं हे एक मुख्य कारण आहे. जंकफूडमध्ये फायबर जवळजवळ नसतोच, त्यामुळे आपल्या पचन संस्थेला ते पचवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते.
रक्तातील साखर खाली आल्यामुळे तुमच्या मेंदूला वाटतं की शरीरात पुन्हा एनर्जी कमी झाली आहे. त्यामुळे तुम्हाला परत भूक लागते.
शरीरात जास्त झालेली साखर आणि फॅट्स विशेषतः पोटाच्या आजूबाजूला चरबीच्या रूपात जमा होतात.
यालाच आपण belly fat म्हणतो. सतत इन्सुलिनची धावपळ झाल्यामुळे शरीर हळूहळू इन्सुलिनला प्रतिसाद देणं कमी करतं. याला insulin resistance म्हणतात, जे पुढे जाऊन टाईप 2 मधुमेहाचं मुख्य कारण ठरतं. जंक फूड पोट तर भरतं, पण शरीराला आवश्यक विटॅमिन्स आणि मिनरल्स देत नाही. त्यामुळे केस गळणं, त्वचा खराब होणं आणि सतत थकवा जाणवणं यांसारख्या समस्या सुरू होतात. आज आपण पाहिलं की जंक फूडचा एक घास शरीरात किती मोठी उलथापालथ करतो. हा फक्त चवीचा मोह नाही, तर एक असं व्यसन आहे जे हळूहळू आपलं शरीर आतून पोखरतं. लक्षात ठेवा, आपलं शरीर हे देवाचं मंदिर आहे, कचरा टाकण्याची जागा नाही. म्हणून पुढच्या वेळी जंकफूड खाण्याआधी स्वतःला एक प्रश्न विचारा, क्षणभराच्या चवीसाठी मी माझ्या शरीराला त्रास देतोय का? तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर बघायला आवडेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या विषयावर सर्वात जास्त कमेंट मिळतील त्या विषयावर आम्ही पुढचा व्हिडिओ तयार करणार आहोत.